Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर आजपासून रणजी स्पर्धेतील महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र असा रोमांचक सामना रंगणार आहे. मात्र सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे सामन्याच्या सुरुवातीला अडथळा निर्माण झाला असून पिचवर आच्छादन टाकण्यात आलं आहे. हवामान विभागाने नाशिकला दोन नोव्हेंबरपर्यंत येलो अलर्ट दिल्याने पावसाचा व्यत्यय येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तरी देखील सामना एक वाजेनंतर सुरू होण्याचे संकेत मिळत आहेत. या दरम्यान दोन्ही संघातील स्टार खेळाडू कालच नाशिकला दाखल झाले असून सौराष्ट्र संघाने गुरुवारी मैदानावर कसून सराव सत्र घेतले. महाराष्ट्र संघाच्या विजयाच्या पार्श्वभूमीवर क्रीडा प्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. दोन हजार पाच पासून नाशिकच्या या मैदानावर रणजी सामने खेळविले जात आहेत. आतापर्यंत एकूण अकरा सामने खेळवण्यात आले आहेत. त्यापैकी सहा सामन्यांचा निकाल लागला आहे. त्यात चार विजय महाराष्ट्राच्या नावावर तर एकमेव विजय सौराष्ट्र संघाने मिळवला आहे. त्यामुळे या सामन्यात महाराष्ट्र आपला विजयाचा इतिहास कायम ठेवतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. नाशिक शहराला रणजी सारख्या राष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धा मिळणं ही आपल्या शहरासाठी अभिमानाची बाब आहे. क्रीडाप्रेमींसाठी ही एक मोठी संधी आहे आणि अशा स्पर्धांमुळे स्थानिक खेळाडूंनाही प्रेरणा मिळते, असे आमदार देवयानी फरांदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
या विभागाचे आयुक्त आदरणीय प्रवीण गेडाम साहेब, नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषदेचे सी ई ओ आदरणीय ओमकारजी पवार, माझ्या सहकारी आमदार सीमाताई हिरे आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अथक प्रयत्नांमुळे आज रणजी ट्रॉफी नाशिकमध्ये होत आहे, ज्याचा आम्हाला सर्व नाशिककरांचा नाशिककरांना अभिमान आहे, ते आमचे ह्या क्रिकेट असोसिएशनचे नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय विनोदभाई शहा आणि त्यांची पूर्ण टीम आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेली महाराष्ट्र टीम आणि सौराष्ट्र टीम, ह्या दोन्ही टीमचं मी नाशिक नगरीमध्ये मी मनापासून स्वागत करते. बी सी सी आयला मनापासून धन्यवाद देते की रणजी ट्रॉफी आपण नाशिकमध्ये घेण्यासाठीची संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि इतक्या सुंदर ह्या ग्राउंडवरती ह्या रणजीचा सोहळा होतोय. सर्व नाशिक जिल्ह्यातल्या नागरिकांचं ह्या ठिकाणी भारतभरामधून तर लक्ष आहेच, पण आमच्या नाशिक जिल्ह्याचं याच्यावरती विशेष लक्ष आहे. मी वरुण राजाला विनंती करेल की तू इथं नको बरसू, थोडा पुढे सरक. आणि दोन्ही टीमचं मनापासून स्वागत करते, आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, दक्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अ, मी विजय बागुल. आपण बघू शकतोय गोल्ड क्लब येथे अ, महाराष्ट्र अ, रणजी ट्रॉफी महाराष्ट्र सौराष्ट्र. आपण बघू शकतोय अ, प्रेक्षकांचा उत्साह शिगेला आला होता, पण अ, पावसाने व्यत्यय दिल्यामुळं अ, मॅच उशिरा सुरू होते. आता बघू शकतो प्रेक्षक कुठून कुठून आले, त्यांना अ, त्यांच्याशी बोलूया आपण. अ, कुठून आले दादा?
आम्ही मनमाड.
मनमाड.
हो.
कधी आला होता?
आम्ही सकाळी सातला आलो होतो.
ओके. अ, आणि को- कोणाच फॅन आहे तू?
आम्ही ऋतुराज गायकवाड.
ओके. आणि मॅच कधी पण सुरू होईल सांगितलं का तुला आज काही?
अं, आता साडे अकरा वाजता बघतील पिच वगैरे काय इन्स्पेक्शन होईल, त्यानंतर मॅच चालू.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म. अ, तुमचा उत्साह कसा वाटतो तुम्हाला काय?
आमचा उत- उत्साह तसाच आहे, तर सकाळी होता.
हां हां.
आता बघू आम्ही मॅच स्टार्ट कधी होते.
ओके. हां.
आम्हाला प्रोबेबली वाटलं की मॅच साडेनऊला सुरू होऊन जाईल, टॉस होऊन जाईल, पण पावसामुळे काय मॅच सुरू झाला नाही, म्हणून आम्ही थोडं आहे उत्साहित आहे, पण मग जेवढं नाही तेवढं सकाळी होतं तेवढं.
हम्म. ओके. कुठून आले तुम्ही?
मनमाडवरून.
मनमाडवरून.
हां.
अ, बघू शकतोय प्रेक्षक आपल्या इथून मनमाडहून आले आहेत. अ, त्यांचा उत्साह नेहमी आता जसा आहे सकाळपासून तसाच आहे. अ, आता बघू शकतो मॅच किती वाजता सुरू होते आणि अ, पुढील अ, आपण लाईव्ह करणारच आहे. अ, त्यामुळे बघत राहा दक्ष न्यूज. अ, दक्ष न्यूज, विजय बागुल, नाशिक. आपण आहोत गोल्ड क्लब मैदान येथे. अ, आपण बघू शकतोय अ, जसा नाशिककरांचा उत्साह सकाळपासून होता आणि आता पण तसाच आहे. तर अ, आपण बघू शकतो फॅमिली सकट आले ते मॅच बघायला. तर आपण अ, त्यांच्याशी बोलूया. अ, मॅडम, कुठून आले तुम्ही?
अ, आम्ही कामटवाडा नाशिक अ, नाशिक येथून आलेलो आहे. अ, आम्ही ॲक्च्युली नऊ वाजता मॅच चालू होणार होती, तर तेव्हापासून उत्- अतिशय उत्साहाने विथ फॅमिली इथे बघण्यासाठी आलो आहे. तर आता इथे दिसतंय की पावसामुळे अ, कदाचित मॅच लेट होईल, अ, बारा एक पण वाजू शकतात, पण तरी आम्ही तितक्याच उत्साहाने आम्ही मॅच पूर्ण बघूनच जाणार,
असू द्या, हा बघून बघणारच, थांबणार आम्ही बस.
अच्छा.
कारण ही महाराष्ट्र व्हर्सेस सौराष्ट्र ही जी मॅच आहे ही बघण्यासाठी आम्ही अ, खूप उत्सुक आहोत. तर जरी उशीर झाला तरी आम्ही ही मॅच बघूनच जाणार.
बघणार, हा बघणार.
ओके. जर पावसाचा व्यत्यय आला, हा.
पाऊस बी आला तरी बी, तुफान आला तरी बी,
हां.
हा.
आंधी तुफान येऊ द्या, पण आपल्या नाशिक आलेले ते आपलं स- भाग्य आहे, त्यांना पायाच्यावर बसायचा लय अरमान आहे.
अच्छा. हा.
हा?
तुम्हाला काय वाटतं ताई, जसं आपण अ, म्हणजे रणजी ट्रॉफी आपली होता नाशिकमध्ये, तसं टी ट्वेंटी किंवा वन डे सामने किंवा याच्यासाठी आपलं क्रिकेट मैदान सज्ज व्हायला पाहिजे असं वाटतं का?
हो, ऑफकोर्स व्हायला पाहिजे. अ, तशा सुविधा इथे द्यायला पाहिजे, कारण नाशिककरांना नाशिककरांचा भरपूर प्रतिसाद आहे. नाशिककरांना क्रिकेटबद्दल, टी ट्वेंटी या मॅचेसबद्दल भरपूर आवड आहे आणि तसा उत्साहही लोक दाखवत आहेत, तर तशा मॅचेस इथे व्हायला पाहिजे.
बघत रहा अ, दक्ष न्यूज नाशिक.
या सामन्याचे नेतृत्व महाराष्ट्र संघाकडून अंकित बावणे करणार असून सौराष्ट्र संघाचं नेतृत्व जयदेव उनाडकट यांच्या हाती आहे. एक नोव्हेंबर ते चार नोव्हेंबर या चार दिवस चालणाऱ्या या सामन्याकडे नाशिककर आणि राज्यातील क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागलंय. विजय बागुल, दक्ष न्यूज, नाशिक.